नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घर बसल्या 2 मिनिटात आपला ferfar कसा काढायचा याबद्दल माहिती देणार आहे. आता आपल्या सगळ्यांना माहित असेल की ferfar काढायचा असेल एकतर तुम्हाला तलाठीकडे जावं लागतं किंवा सेतू कार्यालयामध्ये तिथं जे आहे तहसीलदाराच्या तिथं जाऊन तुम्हाला जे आहे ferfar काढावा लागतो. आता ह्या गोष्टीसाठी खूप वेळ लागतो, मात्र आता तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे ferfar काढू शकता, तेही 2 मिनिटाच्या आत. आता ही एकदम सोपी प्रोसेस आहे. हे कसं आहे सर्व प्रकारच्या गोष्टी आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम जे आहे मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला तिथं digital ferfar असं टाईप करायचं आहे. मी इथं स्क्रीन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. टाईप केल्यानंतर जो पहिल्या नंबरला ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. हे अशा प्रकारची वेबसाईट ओपन होईल. इथं ते OTP based log इनवरती क्लिक करायचं आहे. तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकून OTP टाकायचा आहे. मग अशा प्रकारचा इंटरफेस येईल. वरती 3 डॉट आहेत, त्याच्यावर 3 रेषा आहेत, त्याच्यावर क्लिक करा आणि इथं जे आहे मित्रांनो digital ferfar असं येतंय, त्याच्यावरती क्लिक करा. आता इथं जे आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो काही जिल्हा असेल तो इथं जिल्हा निवडायचा आहे. जो काही तुमचा जिल्हा असेल तो निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे आणि गाव निवडल्यानंतर जे आहे मित्रांनो, तुम्हाला खाली तुमचा जे काही फेरफारचा नंबर असेल तो फेरफारचा नंबर तिथं जे आहे मित्रांनो टाकायचा असेल. तर फेरफारचा नंबर जो काय असेल तिथं टाकायचा. आता इथं जे आहे रिचार्ज अमाऊंट करावी लागणार आहे ती तुम्ही करून घ्या आणि डाउनलोडवरती जे आहे मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. एका मिनिटाच्या आत जे आहे मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता डिजिटल ह्या ferfar जे आहे मित्रांनो इथं डाउनलोड झालेला आहे आणि याचा वापर तुम्ही कुठेही करू शकता. जसं 7/12 उतार आहे, 8 आहे, तसंच हा जे आहे मित्रांनो digital ferfar आहे. त्यामुळे हा इथं तुम्हाला तलाठ्याची सही वगैरे काही सुद्धा आवश्यकता लागत नाही. तुम्ही जे आहे मित्रांनो डायरेक्ट हे तुमच्या कामासाठी वापरू शकता किंवा तुमच्या स्वतःच्या माहितीसाठी जरी पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावरती बघू शकता तो कशा प्रकारचा ferfar आहे, सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली असते. तर मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने जे आहे मित्रांनो तुम्ही digital ferfar आता तुमच्या मोबाईलद्वारे तुम्ही 2 मिनिटाच्या आत काढू शकता. आता इथे जे आहे मित्रांनो तुम्हाला एक रिचार्ज अमाऊंट म्हणजे याला 15 रुपये चार्जेस आहेत, ते तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये UPI किंवा कार्ड पे थ्रूद्वारे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते मी ऑलरेडी केलेलं होती, ही गोष्ट फक्त लक्षात घ्या. तिथं रिचार्ज एक 15 रुपयाचा करायचा आहे, तो तुम्ही करून घ्या आणि तुम्ही तिथून 7/12 8 digital ferfar, online property card वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी तिथून तुम्ही काढू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.